तर नमस्कार मंडळी, आम्ही आलो आज माचनूरमध्ये. माचनूरमध्ये येण्याचं कारण होतं की विद्येच्या तेजानं तेजाळलेल्या चेहऱ्यांचा आणि शिक्षणाच्या मैदानात उथुंग यश मिळवलेल्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी, दहावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन बॅग वगैरे पुस्तक देण्यासाठी आज इथं कार्यक्रम घेतला होता. ती कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थिती लावली आहे. आणि मगाशी टाकेश माणसांचं कसं माल नाही लावल्यावर थरथर होतंय, तसं माझं थरथर थरथर होत होतं.
मगाशी बोलणं झालं का एवढं? इकडून पण घ्या की तुम्ही.
आणि तर ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमची चंदा, थोडक्यात दिदी इथं हा इथं उपस्थित. तर दिदीला विचार, या दिदीनं घवघवीत यश संपादन केलं तिच्या आयुष्यामध्ये. आता तिची काय दहावी झाली नाही, तिची आता ग्रॅज्युएशन सेकंड इयरचं पेपर झाले, तर आता म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण होते. तर तिला विचारूया तरी तर तुला तर तुला काय वाटलं आज कार्यक्रम बघून? ती हसायला लागली आहे, पण तुला काय वाटलं? प्रेरणा मिळाली, छान वाटलं, काय वाटलं फक्त सांगायचं. काय वाटलं तुला? काय वाटलं?
पायाला मुंग्या आल्या.
अं, कार्यक्रम बघून खूप भारी वाटलं.
आवाज येत नाही.
काय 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 जवळ किती?
करा करा.
काय नाही, चहा नको, चहा नको, नाही चहा पेत चहा पेत नाही तो.
असं करून बोला की, नॉर्मल बोला की आपलं. हे घरगुती ब्लॉग आहे आपलं, घ्या.
हां हां
मी एक हे बोलते एवढं.
ही की जवळ किती? तर हा
मला
मी काल ज्या ताई म्हणल्या होत्या ह्या ताई आहे त्या लाज आले त्यांनी.
ह्या ताईच्या का कामासाठी सांग की.
मंगळवेढला निघणार होतो पावसानं.
आणि मग माझ तिकडे नाही जास्त ऐकू, बोल ना,
हम्म. बोला. हा, आम्ही काल निघलो होतो.
सांग.
काल तर तुम्ही ब्लॉग बघितला असेल. तर ह्यांचं काम होतं, ह्यांच्यासाठी आम्ही जाणार होतो आणि पावसानं ह्यांनी जाऊन पोचले, पण आम्ही पोचलो नव्हतो. कालच्या ब्लॉगमध्ये पण मी हे सांगितलंय. तर आज भेट आज झाली आमची. हम्म.
हा, खूप दिवसातून भेट झाली आहे का नाही?
हा हा.
तर एकंदरीत आजच्या कार्यक्रमाचे मेन सूत्रधार, ज्यांचा सिंहाचा वाटा आहे, असे आमचे लहान बंधू, ज्यांनी मानाचा फेटा या विद्यार्थ्यांच्या मस्तकावर बांधून मोठं काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर. उठा की, उठा म्हणून.
पण तेजेश आणि
बाईट दे.
काय म्हणतात त्याला, मानाचा फेटा बांधणारा आमचा शिल्पकार, काय म्हणतात त्याला, कलाकार. कलाकार आता व्हिडिओपासून अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतोय, चेहरा लपवतोय. तर आपण आपल्या या कलाकाराला विचारूया, <laughs> फेटा बांधताना अवस्था कशी होती? तर फेटा बांधताना काय वाटत होतं? इकडे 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 इथे कॅमेरा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, कॅमेऱ्याची भीती गेली पाहिजे. इकडे काय दोन शब्द बोलायचा आहे, दोन शब्द असे काय इथं यायचं, जय हिंद जय महाराष्ट्र एवढंच म्हणायचं. इथं इथं बस बस हा
तुम्ही बसा की इकडे घेते.
हा बस बस की हा.
काय बोलू तुम्ही?
तर फेट आज आज आम्ही फोटो तुम्हाला दाखवतो. या फोटोमध्ये
बसा तुम्ही.
आज जो कार्यक्रम झाला आहे त्या कार्यक्रमामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना गौरव करण्यासाठी फेटा बांधला होता, त्यांचा सन्मान करण्यासाठी. तर ती फेटा बांधण्याचं संपूर्ण काम हे आमचे छोटे बंधू तेजस पाराधे यांनी केलेलं आहे. तर ती बांधताना किंवा ही कला शिकायला किती दिवस लागलं?
कला शिकायला मला म्हणजे बांध बांधतच मला प्रॅक्टिस करूनच हे जमलं. आणि
प्रॅक्टिस प्रॅक्टिस करत करत जमलेलं आहे बरं का ही. आणि ती फेटा कोणाचा बांधताना हात थरथरतोय, त्याच्या मागचं काय कारण आहे? कसं आहे, सगळीच आम्ही आम्ही मी असू दे तेजस, मी असू दे नाही तर तेजस असू दे नाही तर चंदा असू दे, कॅमेराला लाजणारी माणसं आहे आम्ही. कॅमेरा तर आहे, कॅमेरा तर आहेच आहेच, पण असं कुठल्या अनोळखी ठिकाणी गेलो तर आम्हाला भीती वाटते, लगेच थरथर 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 होते. तर ती घालवायसाठी काय आहे केलाय का प्रयत्न?
प्रयत्न तसं काय केलं नाही मी, पण ज्या ठिकाणी कार्यक्रम आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर आत्मविश्वास वाढतो.
हां
त्यामुळं प्रॅक्टिस केल्यानंतर ज्या ठिकाणी भीती वाटते त्या ठिकाणी गेल्यानंतर प्रोत्साहन म्हणजे भीती मोडून जाते.
कमी होत.
त्यामुळं जाण्याचा प्रयत्न करतो इथून पुढे तरी मी.
हां, म्हणजे भीती घालवण्यासाठी आवर्जून कार्य, भीती जरी वाटली तरी पण कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं काम. आणि खरंच तेजसकडनं मला शिकण्याची खूप गरज आहे. आज कमीत कमी येताना हजार वेळा विचार केला मी आणि व्हिडिओ बनवताना दोन हजार वेळा विचार केला मी, कसं करून कसं करू. तर आपण दोघं पण आता ही ही जी आपली काय म्हणते त्याला, आपल्या अंगातला एक वाईट गुण आहे थोडक्यात, म्हणजे काय म्हणायचं त्याला, दुसरं एक शब्द आहे इंग्लिशमध्ये, ती तुला नाही माहिती आणि मला बी माहीत होणार ना लवकर, ती जाऊ दे विषय. तर ती कमी करून एक धाडस निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करूया. तर अजून काय बोलायचं आहे?
अजून काय नाही, एवढंच, बाकी काय नाही. <laughs>
एवढं बोलून आम्ही तिघजण आमचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रमाला न जाण्याचं सगळ्यात मोठं, जर लई मोठं असं दांडगं कार्यक्रम जर कारण कुठलं असेल तर तो ही कारण आहे.
बसा तुम्ही, तुम्ही बसा.
मी कुठं बाहेर चाललं का नको म्हणणार आणि निगेटिव्ह बोलून मला आ- अडवणारी व्यक्ती हित आहे, तर का तसं करते?
जावा तिकडे. मी नको म्हणलं नव्हतं, तुम्ही जावा, मी घरी बसते, एवढंच माझं म्हणणं होतं. मला घेऊन जाते ती मला नको वाटते. तुमचं तुम्ही जात जावा, तुमचं तुम्ही कार्यक्रम हँडल करत जावा.
पण अं, आपल्याला दोघांना इन्व्हिटेशन असते ना, त्याचं त्याचं काय करायचं?
मी तुम्हाला कधी नाही म्हणलंय मग.
तू येत नाही की सोबत?
हे असलं एक बोलायचं आणि हे करायचं उगाच. मला तिनं जाऊ देत नाही म्हण.
हम्म.
मी जाऊ देते एकट्याला, मी नाही.
हम्म. मग तू येत नाही तीच मुद्दा आहे ना.
अहो पण मी उशीर झालाय, घरात काम असते, त्याच्यामुळे मी नको म्हणलं होतं, तुमचं तुम्ही जावा.
हम्म. बरं, एकंदरीत कार्यक्रमाचं अं, स्वरूप आणि कार्यक्रम बघून कसं वाटलं?
छान वाटलंय. म्हणजे जसं आम्ही पुण्यात इकडं आलोय तसं पहिलीच वेळ आहे <laughs> चार चौकात यायची, त्याच्यामुळे थोडंसं थरथर होत होतं, बाकी काय नाही.
दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
दिलीत मागाशी अभिनंदन म्हणले. <laughs>
आता आता व्हिडिओ.
काय नाही, खूप छान आहे त्यांचं स्ट्रगल, फळ भेटलंय त्यांना. इथून पुढं आता ते
स्ट्रगल छान नसते, खूप स्ट्रगल केलाय, भविष्य छान आहे असं काय तर.
मग छान. <laughs> हा बरं, तेच ते. <laughs> Thank you.
ओके, धन्यवाद म्हणजे.
सगळ्यांचा फोटो चांगला नाही.